नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी. आज दिल्ली येथील आम आदमी पार्टीचे संयोजक माननीय श्री arvindkejriwal यांनी नवी दिल्लीतून उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी जनतेचे आशीर्वाद व प्राचीन वाल्मिकी मंदिर आणि हनुमान मंदिर येथे दर्शन घेऊन अर्ज दाखल केला. तसेच केजरीवाल यांचे मत आहे की गेल्या दहा वर्षा दिल्लीच्या जनतेने दिलेले प्रेम आणि आशीर्वाद मला पूर्ण समर्पण आणि सेवेने काम करण्याची शक्ती आणि प्रेरणा देत आहेत. दिल्लीतील जनता यावेळी कामाच्या राजकारणालाच निवडून देईल असा मला पूर्ण विश्वास आहे, असे आम आदमी पार्टी संयोजक अरविंदजी केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टी निवडून येणार असल्याची भूमिका मांडली आहे.